नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sharyat suru aahe परंपरा आपल्या माती चॅनलवरती. तर आज आपण चर्चा करणार आहे आपल्या जमलेल्या 26 जानेवारीच्या बिनजोडच्या शर्यतीबद्दल. आणि आपल्याकडे आता सध्या समजतंय की सोन्याची सुद्धा शर्यत जमली आहे, त्याच्यानंतरला हरण्या आणि बकासूर यांची सुद्धा शर्यत जमली आहे. ही शर्यत होणार आहे ती सोन्या आणि सर्जा हे एका साईडला असणार आहेत आणि दुसऱ्या साईडला असणार आहेत नकऱ्या आणि मोन्याबाई. हे अशी चार बैलं असणार आहेत आपल्या 26 जानेवारीच्या रेससाठी. तर सोन्याला सुद्धा खूप शुभेच्छा आणि नकऱ्या आणि मोन्याबाईला सुद्धा खूप शुभेच्छा की चांगली शर्यत होऊ दे त्यांची. आणि 26 जानेवारीला आपला ह्या वर्षीचा पुसेगाव हिंद केसरीचा पहिला मानकरी हरण्या 622 आणि आपला सप्त हिंद केसरी बकासूर यांची सुद्धा शर्यत होणार आहे. तर 26 जानेवारीच्या ज्या शर्यती असतील त्या शर्यतींना नक्की या आणि आपण खरंच आपल्या शर्यतीचा आनंद घेऊ 26 जानेवारीला. आणि सकाळीच मैदान लवकरच चालू होईल, कारण की आपल्या कमिटीच्या नियमानुसार 6 वाजता मैदान बंद होतं आणि त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यावी लागेल की लवकरात लवकर गाडीमध्ये आपल्या गाड्या जमवून किंवा आपल्या ज्या बॅनरवरती गाड्या जमल्या असतील त्या गाड्या लवकरात लवकर जमवून आपल्याला लवकर शर्यती कराव्या लागतील. तर खरंच 26 जानेवारीचं जे मैदान आहे, जे आपले सावली देसाई मैदान, हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फाटी तयार झालेत तिकडे. आणि मंडप किंवा बैलांना धावून आल्यानंतर सुतानंतरचं जे मैदान आहे ते सुद्धा त्यांनी प्रॉपर खाली ठेवलं आहे. आणि साईडनं पूर्ण बॅरिकेटिंग आहे, 90% बॅरिकेटिंग झालं आहे तिकडे. आणि जे स्टॉलवाले असतील किंवा जे दुसरे धंदे करणारे जे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा साईडला मस्त अशी जागा बनवलेली आहे, कारण की सावली देसाई मैदान जे आहे आपलं तिथे पूर्ण झाडांचं साम्राज्य आहे आणि साईडला सावलीसुद्धा खूप असते, त्यामुळे त्याला सावली मैदान असं नाव दिलं आहे त्या मैदानाला. तर साईडून आपल्याला खूप सारी अशी सावली असणारी झाडं दिसतील, तर त्या साईडूनच जे धंद्यांसाठी किंवा बिझनेससाठी जे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी त्या साईडून जागा आहे. त्याचबरोबर आपल्याला जे नियोजन आहे त्यांचं ते सुद्धा एकदम परफेक्ट नियोजन आहे आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचा गाडी मालकांना त्रास होणार नाही. आणि शर्यती जेवढ्या लवकर जमतील तेवढ्या लवकर आपण कंप्लीट केल्या पाहिजे, कारण की कमिटीच्या नियमानुसार आपण 6 वाजता बंद करतो, त्यामुळे <clears throat> जेवढ्या शर्यती जमल्या असतील तेवढ्या आपल्या लवकरात लवकर पूर्ण घेणंसुद्धा आपलं कर्तव्य आहे. अजून काही बैलं भरपूर घाटावून सुद्धा येणार आहेत, जसं आपला बकासूर झाला, त्याच्यानंतरला रायफल 8181 आणि आपला सुंदरसुद्धा येणार आहे.
ट्रिपल हिंद केसरी सुंदरसुद्धा येणार आहे. अशा प्रकारची भरपूर चांगली चांगली बैलं आपल्याला सावली मैदानाला बघायला भेटतील मित्रांनो. आणि नक्की 26 जानेवारीला व्हिजिट करा, कारण की हा आपला खेळ आहे तो शेतकऱ्यांचा खेळ आहे आणि ही संस्कृती जपण्यासाठी आपल्यालासुद्धा त्या मैदानाला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. आणि तिथे जे काम करणारेसुद्धा आहेत, कमिटी पण आहे, ती खूप प्रेमळ आणि कोऑपरेट करणारी माणसं आहेत सर्व. नक्कीच सावली मैदान देसाई हे 26 जानेवारीला मैदान चांगल्या पद्धतीने भरणार आहे. तर नक्की मैदानाला भेट द्या आणि शर्तींचा आनंद लुटा. मित्रांनो, आपण सावली मैदानाचा जो आढावा आहे, जे फाटी आहे किंवा त्यांचं नियोजन कशा प्रकारचं असणार आहे त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो चेक करा. त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये त्यांनी जी कमिटी आहे किंवा नियोजन मंडळ आहे त्यांनी पूर्णपणे आपल्याला माहिती दिली आहे की कशा पद्धतीने तिथे शर्यती होतील, कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे आणि कोणती कोणती आव्हाने त्यांनी बैलगाडा मालकांना केलेत किंवा छकडी मालकांना केलेत हे सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओसुद्धा चेक करा की त्याच्यामध्ये कोणती कोणती माहिती त्यांनी दिली आहे तेव्हा, आणि तीसुद्धा आपल्याला खूप महत्त्वाची आहे, कारण की जाताना किंवा येताना जे रस्ते आपल्याला माहिती असले पाहिजेत किंवा त्या मैदानात लवकरात लवकर पोहोचता यावं याच्यासाठी सुद्धा त्यांनी काही गोष्टी टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओवरती जाऊन. आणि नक्कीच मजा येईल 26 जानेवारीला. आणि जर 26 जानेवारीला सुद्धा मैदानात जर कधी आपणची भेट झाली तर नक्कीच तुम्ही आपल्याला DM करू शकता. त्यावेळेला आपण सुद्धा तुमच्या बैलांच्या मुलाखती करण्याचा 100% प्रयत्न करू, कारण की आपल्याला लहान वासरांचे सुद्धा आपल्याला मुलाखत करणं किंवा त्यांच्याशी सुद्धा संपर्क करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण की आजचे जी लहान वासरं आहेत ती उद्याचा स्टार होणार आहेत. त्यामुळे आपल्याला प्रत्येक बैलाबद्दलची माहिती असली पाहिजे. त्यामुळे प्रत्येक बैल चांगलं काम करत असतो आपल्या मालकासाठी आणि तो सुद्धा उजेडात राहायला पाहिजे. ह्याच्यासाठी आपण सुद्धा थोडा छोटा प्रयत्न आपल्याकडून पण झाला पाहिजे की त्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या मुलाखत करणं किंवा एखादा बैल जर खरंच चांगला पडत असेल त्यांना उजेडात आणणं हे सुद्धा काम आपल्याकडून झालं पाहिजे. तर नक्की मित्रांनो, 26 जानेवारीला आपण सावली मैदान देसाई या ठिकाणी भेटणार आहोत. आणि जर इंटरव्ह्यूसाठी सुद्धा कोणाला करायचं असेल तरीसुद्धा आम्ही 100% इंटरव्ह्यू करणार आहे. आणि प्रत्येक अपडेटसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की 26 जानेवारीला जे मैदान तिथे होणार आहे त्या मैदानाचं पूर्ण आढावा आणि मुलाखतीसुद्धा आपल्या चॅनलवर येणार आहेत. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया 26 जानेवारीच्या अड्ड्यामध्ये. धन्यवाद.